श्री स्वामी समर्थ. काही गोष्टी अशा असतात ज्यातून तुम्ही कोणाला काही सांगू शकत नाही. त्यावेळेला ती गोष्ट स्वामींना सांगून तर बघ, तुझं मन किती हलकं होईल ते समजेल. अरे माणसा, तू कोणासारखाही वागू नकोस, तू स्वतःसारखा वाग. चेहऱ्यावर फक्त पाच टक्के दिसतोस आणि पंच्याण्णव टक्के फक्त तुला स्वतःला माहिती आहे की तू कसा आहेस. आयुष्यात धडपड करून, खस्ता खाऊन, संघर्ष करून बरंच काही मिळतंच, पण त्यासाठी हे सगळं करतोस ते कारण सापडत नाही. शेवटी मनामध्ये एकच प्रश्न राहतो, कशासाठी हे सगळं? जेव्हा काही नव्हतं तेव्हाच खूप खुश होतो. बाळा, कधी कधी काही न करता येईल, लोक तुला वाईट बनवून टाकतील, पण गोष्टी एवढंच असेल की त्यांना हवं तसं तू वागत नाहीस, त्यामुळे तू वाईट ठरतोस. अरे बाळा, जीवनात स्वतःला कमी घ्याय कमीपणा घ्यायचं तर शहाणपण घ्यावे लागते. अरे जीवनात स्वतःला कमीपणा घ्यायचा तर शहाणपण घ्यावे लागते. अरे आपली उंची वाढत वाढते, आपण माणसं जोडली जातात आणि यातच खरा मोठेपणा आहे. बाळा, फक्त तू कोणाला हसू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. तुझी फसवणूक होणार नाही आणि होऊही देणार नाही. ज्याला माणुसकी समजते तो दिलेला शब्द आणि वेळ पाळतो आणि ज्याला स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. विश्वास ठेव. अरे बाळा, जो माझा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची वेळ येत नाही. आणि तू उदास होऊ नकोस बाळा, आम्ही आहे तुझ्या आसपास. फक्त तू डोळे बंद करून आठवून तर बघ, मी आहे तुझा विश्वास. तुझ्या इच्छा पूर्ण होणारच, हा विश्वास तू ठेव बाळा आणि स्वामींवर विश्वास ठेवायला सुरुवात कर, तुला फळ मिळणारच. खेळ असो वा आयुष्य, तुझं सामर्थ्य जेव्हा तेव्हा सारखं जेव्हा समोरच तुला कमजोर समोरचा तुला कमजोर समजत असेल. बाळा, कोण म्हणतात स्वामी दिसत नाही? अरे मी तर तेव्हाच दिसतो जेव्हा कोणीच दिसत नाही. कोणी कितीही चिडवण्याचा प्रयत्न केला तरी मनावरचा संयम ठेव. शांत राहणे हे खरेच शौर्याचे लक्षण आहे. अरे जो संघर्ष करून लढतो तो चिं तो जिंकतो आणि जी तो झोपतो बसतो त्याला जिंकण्यासाठी टाळ्या वाजवाव्या लागतात. जो हरतो तो झोपतो बसतो आणि त्याला जिंकणाऱ्यासाठी टाळ्या वाजवाव्या लागतात. आयुष्यात असंख्य समस्यांनी फक्त समस्यांची फक्त दोनच कारणे असतात. एक तर तू विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचार करत बसतो. बाळा, तू ठरव, तुला विचार करायचा आहे की कृती. बाळा, सगळ्यांजवळ एकसारखं एक असं कौशल्य नसतं, पण त्या कौशल्याला निर्माण करण्यासाठी प्रत्येकजवळ प्रत्येकाजवळ एक तरी संधी चालून येत असते आणि सर्वांना सारखी संधी देव हा देत असतो. अरे बाळा, जेव्हा तुझी भरारी आभाळाला भेटणारी असेल तेव्हा तू समजून जा, पंख कापायला नक्कीच कोणीतरी येणार आहे. बाळा, मोठ्या कामाची सुरुवात ही लहान प्रयत्न करून कर. असं केलंस तर मोठं यश आपोआप लहान वाटेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कधीच स्वतःची तुलना इतरांशी म्हणजेच कोणाशीही करू नकोस. जर तू असं करत आहेस तर स्वतःचा अपमान करत आहेस. बाळा, कोणताही श्रीमंत माणूस गेलेली वेळ विकत घेऊ शकत नाही, पण कोणताही गरीब माणूस येणारी वेळ नक्कीच बदलू शकतो. अरे बाळा, स्वप्न मोफत असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना त्यासाठी जीवनात खूप किंमत मोजावी लागते. तुझी स्वप्न ही फुकट आहेत, तू किंमत मोज, परंतु दुरून पाहता ते आपल्याला सुखाचे नाटकासारखं दिसत असतं. अरे बाळा, काहीही साध्य करण्यासाठी तुला फक्त दोन गोष्टींची आवश्यकता आहे. पहिली खात्री आणि दुसरी कधीही न संपणारा उत्साह. अरे, जिंकलास तू म्हणजे फक्त पहिला एडा नसतं. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणं म्हणजे जिंकणं असतं. माणसाला तुझा आजचा दिवस आजचा दिवस तू बहाल केलास तर उद्याचा दिवस त्यानं चोरलास म्हणून समज. लक्षात घे, तू आजचा दिवस जर आळसाला दिलास तर उद्याचा दिवस हा आळस आपोआप चोरेल. अरे, तू प्रार्थना करण्यात घालवलेल्या शंभर तासांपेक्षा दुसऱ्यांना मदत मदत करण्यात घालवलेला एक तास अधिक सत्कारणी लागला असं म्हणता येईल. अरे, नशिबाला दोष देऊन हाती काही लागत नाही, पण त्याच वेळेचा योग्य ती कर्म केलं तर नक्कीच स्वतःचं नशीब बदलेल, माणूस बदलशील. जे लोक तुझी परीक्षा घ्यायचा प्रयत्न करतात त्यांच्या प्रयत्नांचा निकाल लावण्याचे सामर्थ्य स्वतःजवळ ठेव. अरे बाळा, लोकांचा जास्त विचार करू नकोस, कारण त्यांच्याकडे काही नाही. त्याला हसत त्यांना हसतात आणि त्यांच्याकडे सर्व काही आहे त्याच्यावरती जळतात. त्यामुळे परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळणाऱ्यापेक्षा परिस्थितीत बदलणारे मित्र सांभाळ. आयुष्यात कधीच अपयश येणार नाही आणि तुलाही अनुभवायला मिळणार नाही. जवळच्या माणसांचा स्वभाव जरी कितीही पुरेपूर आपल्याला माहिती असला तरी जगावेगळी समस्या उभी राहिली तर तो कसा असेल हे सांगता येत नाही. अरे, मनुष्य कितीही गोरा असला तरी त्याची सावली काळीच पडते ना, तुम्हालाही माहिती असेल. श्री स्वामी समर्थ. तुम्ही या गोष्टीची सहमत असाल तर स्वामी is great type करायला विसरू नका. मीच फक्त श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. आज दुर्लक्ष करू नकोस. आज का पाच मिनिटे दिलीस तर तू हा संदेश ऐकल्यावर तुला खूप बरे वाटेल वाटले आणि तू हा मला पाच मिनटं दिले त्याबद्दल धन्यवाद. आणि स्वामी कायम तुझ्यासोबत आहेस, भिवू नकोस, तुझ्या पाठीशी आहेत आणि स्वयं स्वामी तुझ्या प्रत्येक मार्गात आहेत. त्यामुळे उठ, आळस झटक आणि कामाला लाग. तुझी सर्व कामे पूर्ण होतील. फक्त तू हालचाल करायला हवीस. झोपून तर कोणाचीही स्वप्न पूर्ण होत नाहीत. त्यामुळे सर्वांनी बोला श्री स्वामी समर्थ.